वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या उत्सव समितीच्या अध्यक्षपदी आप्पासाहेब मनगुळी तर कार्याध्यक्षपदी शशिकांत बिराजदार यांची निवड करण्यात आली आहे.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या उत्सव समिती अध्यक्षपदी आप्पासाहेब मनगुळी यांची तर कार्याध्यक्षपदी शशिकांत बिराजदार यांची निवड करण्यात आली आहे. बसव सप्ताह अंतर्गत आधार कार्ड, पॅन कार्ड, विविध शिबिर, रक्तदान शिबिर, आदर्श शिक्षक, आदर्श शाळा पुरस्कार, पाणपोई, वचन पाठांतर स्पर्धा, निबंध स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, वृक्षारोपण, किरकोळ व्यवसाय करणाऱ्यांना जम्बो छत्री वाटप, समाजातील गरजूंना मोफत कायदेशीर सल्ल्यासाठी विधी कक्ष, भजनी मंडळासाठी भजन स्पर्धा असे भरगच्च कार्यक्रम ठेवण्यात आल्याची माहिती यावेळी मनगुळी यांनी दिली.
विजापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्येष्ठ मार्गदर्शक सिद्धय्या स्वामी हिरेमठ यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली आहे. यंदाच्या बसवेश्वर जयंती 3 मे ते 8 मेपर्यंत बसव जयंती सप्ताह म्हणून आम्ही साजरा करायचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये विविध शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक आणि विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या उत्सव समिती अध्यक्षपदी आप्पासाहेब मनगुळी यांची तर कार्याध्यक्षपदी शशिकांत बिराजदार यांची निवड करण्यात आली आहे. बसव सप्ताह अंतर्गत आधार कार्ड, पॅन कार्ड, विविध शिबिर, रक्तदान शिबिर, आदर्श शिक्षक, आदर्श शाळा पुरस्कार, पाणपोई, वचन पाठांतर स्पर्धा, निबंध स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, वृक्षारोपण, किरकोळ व्यवसाय करणाऱ्यांना जम्बो छत्री वाटप, समाजातील गरजूंना मोफत कायदेशीर सल्ल्यासाठी विधी कक्ष, भजनी मंडळासाठी भजन स्पर्धा असे भरगच्च कार्यक्रम ठेवण्यात आल्याची माहिती यावेळी मनगुळी यांनी दिली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सिद्धय्या स्वामी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मल्लेश पुरवंत यांनी केलं, प्रास्ताविक मंगेश स्वामी यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार सोमा शरणार्थी यांनी मानले.